मित्रांनो, आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. कोण जाईल बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो, पुन्हा एकदा या आठवड्यात सहा स्पर्धक हे नॉमिनेट झाले आहेत. आता या सहा स्पर्धकांपैकी दोन कंटेस्टंट आहेत ते खूपच स्ट्रॉंग आहेत आणि चार कंटेस्टंट हे सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. तर कोण आहे ते स्ट्रॉंग कंटेस्टंट आणि कोण आहे ते डेंजर झोनमध्ये हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात द फिल्मी गप्पा. मित्रांनो, सुरुवात करूया आपण सहाव्या क्रमांकावर. सहाव्या क्रमांकावर आहे घनश्याम दराडे, म्हणजे छोटा पुढारी. मित्रांनो, घनश्यामला जास्त काही वोटिंग होताना दिसत नाही, पण सध्या बिग बॉसच्या घरामध्ये त्याचा गेम दिसतोय. इकडे का होईना, तिकडे का होईना, डबल ढोलकी का होईना, तो सध्या व्यक्त होतोय. टीम ए बरोबर ही चर्चा करताना दिसतो, टीम बी सोबत सुद्धा चर्चा करताना दिसतोय. बिग बॉसच्या घरामध्ये दिसणं अपेक्षित आहे. जो दिखता है वही बिकता है. सध्या घनश्याम हा बिग बॉसच्या घरामध्ये दिसतोय, त्यामुळे मला असं वाटत नाही की जरी त्याला वोटिंग कमी झाली तरी बिग बॉस लगेच काढतील. तर सध्या घनश्याम दराडे हा सहाव्या क्रमांकावर आहे. पाचव्या क्रमांकावर आहे तो म्हणजे मिस्टर इंडिया. मी दिसतही नाही, मी बोलतही नाही, मी भांडतही नाही, असा म्हणजेच निखिल दामले. आमची कुठेच शाखा नाही, मी माझे रूल्स आणि मी, असं सध्या निखिलचं चालू आहे. निखिल बिग बॉसच्या घरामध्ये ना खेळताना दिसत ना बोलताना दिसत ना कुठेच त्याचं पार्टिसिपेंट नसतं. काल थोडासा डान्स त्याने चांगला केला, परंतु बिग बॉसच्या घरामध्ये जो दिखता है वही बिकता है, दिसणं अपेक्षित आहे. खेळतोय म्हणजे तो दिसतोय, म्हणजे तो खेळतही नाही आणि दिसतही नाही. तर निखिल दामले हा डेंजर झोनमध्ये आहे. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे पॅडी कांबळे, म्हणजेच आपला पंढरीनाथ कांबळे दादा. बघा, पॅडी दादा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त दिसतही नाही आणि खेळतही नाही, त्यामुळे त्याने खेळ दाखवणं गरजेचं आहे. नाहीतर या आठवड्यात पॅडी दादा बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. सध्या पॅडी दादा हा चौथ्या क्रमांकावर आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे निकी तंबोळी. बघा, बिग बॉसच्या घरामध्ये सध्या निकीचा गेम आपल्याला भरभरून पाहायला मिळतोय. प्रेमसुद्धा बहरलेलं आहे, तिचं गेमसुद्धा बहरलेलं आहे. निकी तंबोळी सध्या बिग बॉसच्या घरामध्ये दिसते आणि ती स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. जरी तिला वोटिंग कमी झाली असली तरीही मी काल एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की निकी तांबोळी ट्रॉफी जिंकेल की नाही हे माहिती नाही, परंतु ती टॉप थ्रीपर्यंत तरी नक्की पोहोचेल. निकी तांबोळी ही या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत आणि बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे योगिता चव्हाण. मित्रांनो, योगिताला आहे ना टीम बीचा सपोर्ट मोठ्या प्रमाणात मिळतोय, त्या प्रेक्षकांचा सपोर्ट मोठ्या प्रमाणात मिळतोय. सध्या योगिताचा असा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम दिसत नाही, पण टीम बीच्या लोकांचा, प्रेक्षकांचा सपोर्ट तिच्या बाजूने आहे आणि सध्या ती या वोटिंग ट्रेंडमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला अगदी भरभरून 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 वोटिंग होते. लोकांच्या अक्षरशः लाईन लागल्यात, अगदी त्याला वोटिंग करण्यासाठी ट्रॉफिक जाम झालेला आहे. एवढं वोटिंग सध्या सूरज चव्हाणला होताना दिसतोय आणि तो या वोटिंग ट्रेंडमधला किंग आहे असं सांगितलं तरी वावगं ठरणार नाही, हरकत नाही. सूरजला लोकांचा खरंच जबरदस्त असा सपोर्ट मिळतोय. सध्या तो वोटिंग ट्रेंडमध्ये नंबर वनला आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर ती म्हणजे योगिता, तिसऱ्या क्रमांकावर निखिल तांबोळी, चौथ्या क्रमांकावर आहे पॅडीदादा, पाचव्यावरती आहे आपला मिस्टर इंडिया म्हणजेच निखिल दामले आणि अगदी शेवटी आहे तो म्हणजे घनश्याम दराडे. बघा आता कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. मगाशी सांगितल्याप्रमाणे घनश्याम हा सध्या बिग बॉसच्या घरामध्ये दिसतोय, खेळतोय तो, त्यामुळे तो मला थोडासा स्ट्रॉंग वाटतोय. जाईल कोण तर निखिल आणि पॅडीदादा या दोघांवरती सध्या बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार आहे. आता बघा निखिल जो आहे ना तो कलर्सचा चेहरा आहे, त्यामुळे मला असं वाटतं ना की पॅडी दादाने थोडासा गेम दाखवायला पाहिजे, नाहीतर पॅडी दादा या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. योगिताला वोटिंग झालेलं आहे, परंतु आता बिग बॉसचा काय निर्णय आहे तो माहिती नाही. पण योगिता सध्या बिग बॉसच्या घरामध्ये खेळ दाखवत नाही, ती सुद्धा डेंजर झोनमध्ये आहे जरी वोटिंग असली तरी. तर मला हे थोडेसे तीन कंटेस्टंट वाटतात, जसं की पॅडीदादा, त्यानंतर निखिल आणि योगिता. पण मला असं वाटतं ना की निखिल आणि पॅडीदादा या दोघांवरतीच टांगती तलवार असणार आहे, कारण घनश्याम घनश्यामला लगेच काढणार नाही. हे दोघं पॅडी आणि निखिल. काय वाटतं तुम्हाला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आणि तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय. जय महाराष्ट्र.